शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. एक तातडीची सूचना देण्यात आलेली आहे. बंगालच्या उपसागरावर चोवीस सप्टेंबरला एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत तो राज्यात येण्याची शक्यता आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागामध्ये सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान आभाळी हवामान आणि पावसात वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, या आठवड्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार आहे, ज्याच्यामुळे किमान तीस सप्टेंबरपर्यंत तरी राज्यातून मान्सून निरोप घेण्याची शक्यता नाही. सध्याच्या हवामानाच्या अंदाजानुसार बावीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील विविध भागामध्ये मेघगर्जनेसह वादळी पाऊस अपेक्षित आहे, जो प्रामुख्याने दुपारनंतर पडेल. कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव सव्वीस तारखेपासून जाणवण्याची शक्यता आहे. या दिवशी विदर्भ आणि मराठवाड्यातील पूर्व आणि दक्षिणेकडील असलेल्या भागामध्ये दुपारनंतर पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पावसात वाढ होऊ शकते आणि यातील काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अठ्ठावीस तारखेला राज्यातील पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर कायम राहू शकतो. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या अंदाजानुसार शेतीचे नियोजन करावे, काढणी केलेल्या पिकांना पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.